नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त शिवनी येथे महिला सन्मान सोहळा आयोजित. सविस्तर बातमी अशी: जागतिक महिला दिनानिमित्त शिवनी येथे महिला सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी महिलांना काही प्रश्न विचारले गेले. ज्या महिलांनी योग्य उत्तर दिलं त्यांना या ठिकाणी पारितोषिके वाटप करण्यात आली. विविध प्रकारच्या शासनाच्या योजना व प्रक्रिया, उद्योग याविषयी या ठिकाणी सविस्तर माहिती देण्यात आली. याप्रसंगी सरपंच खुमानसिंग पाटील, चेअरमन विकास सोसायटी उत्तम पाटील, उपसरपंच रमेश अण्णा, पोलीस पाटील किरण जाधव, संचालक प्रवीण पाटील, संचालक नरसिंग पाटील, प्रगतिशील शेतकरी भरत पाटील, दगडू पाटील व महिको कंपनीचे RM Navnath Borve, Kiran Patil आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर आपण सविस्तररित्या पाहूया.
पॉलिसीमध्ये RPL आहे, म्हणजे ग्रामीण लोकांसाठी खास येते. त्याच्यात तुमची जोखीम कव्हर आहे. त्याच्यानंतर भूकंप, सुनामी याची पण जोखीम त्यात कव्हर आहे. त्याच्यानंतर पॉलिसीचे पैसे जर आपण सुखरूप राहिलो तर आपल्याला रिफंड होतात. ती पॉलिसी पण आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर सुकन्या समृद्धीचे खाते आहेत लहान मुलींचे, ते तुम्हाला लग्नाच्या वेळेस पैसे कामात येतात. अशा बऱ्याच योजना आहेत. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी PPFचे खाते, सेव्हिंगसाठी SBचे खाते, तुम्हाला जर इन्स्टंट अकाउंट नंबर पाहिजे असेल तर IPPBचे खाते, असे बऱ्याच म्हणजे जवळपास सर्व बँकेमध्ये ज्या योजना असतात त्या आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये. आणि बँकेत तुम्ही खाते वगैरे खोलले तर तुम्हाला कसं तालुक्याच्या गावावर जावं लागतं, पण पोस्ट ऑफिस कसं आपल्याच गावात आहे, म्हणजे तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. सर्व काही पोस्टात.
शुभेच्छा. सर्व महिलांना सांगू इच्छितो की प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगात तुम्हाला महिला बचत गटांना पापड उद्योग, वेफर उद्योग, मसाला उद्योग हे करता येईल. सर्व 10 महिलांनी एकत्र येऊन हा उद्योग करता येईल. तरी त्याला शासनामार्फत 25% सबसिडी आहे. 1 लाखाला 35,000 रुपये तुम्हाला माफ होईल. कोणताही फॉर्म भरण्याचा कुठलाही चार्जेस लागणार नाही, त्याला काही खर्च नाही. फक्त तुम्ही कागदपत्र जमवून आमच्याजवळ कागदपत्र आणून द्यावे. ज्या महिलांना उद्योग करण्याची इच्छा असेल, मसाला उद्योग म्हणा, पापड उद्योग म्हणा, वेफर उद्योग म्हणा, कोणाला बेकरी उद्योग करायचा असेल तरी सर्व महिलांनी स्वावलंबी बनावे. आज परिस्थिती अशी आहे की ग्रामीण भागात या दिवसात आपल्या महिलांना काम राहत नाही. या दिवसात कामाची ताण भासते, त्याच्यामुळे बऱ्याच महिलांनी बचत गटाचे हप्ते काढलेले असतात, ते हप्ते भरले जात नाही. तरी माझी सर्व महिलांना विनंती आहे की आपल्याला काही उद्योग, छोटा मोठा उद्योग करायचा असेल की माझ्याशी संपर्क साधा. तुम्हाला पैसे वगैरे काहीच लागणार नाही, फक्त तुम्हाला बँकेची संमती लागेल, बँकेने तुम्हाला कर्ज द्यायला पाहिजे. त्या पद्धतीने जर कोणाला काही करायचे असल्यास तसं मला सांगावे आणि सर्व महिलांनी आपल्या आपल्या पायावर स्वावलंबी बनावे ही मी महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि ज्या महिलांच्या नावावर सातबारा उतारा असेल त्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये शेतकरी नोंदणी करावी, कारण की भविष्यात त्या ॲग्रीस्टॅकचे जे काही शासनाकडून येणाऱ्या योजना आहेत, त्या सर्व योजना त्या शेतकरी ज्यांनी कार्ड नोंदलेला असेल त्यालाच मिळणार आहेत. तरी सर्व महिलांनी ॲग्रीस्टॅकची नोंदणी लवकरात लवकर करून घ्यावी, ही माझ्यातर्फे मी विनंती करतो. सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.